आज आपण पाहणार आहोत टिफिन रेसिपी. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही टिफिन रेसिपी आहे. करायला तितकीच सोपी आणि खायला तितकीच टेस्टी अशी ही आज आपण टिफिन रेसिपी पाहत आहोत. आजच्या आपल्या ह्या भाजीचं नाव आहे पालक, aloo palak. तर aloo palak अगदी 10 मिनिटांमध्ये कसं करायचं लगेच पाहून घेऊया. तर त्यासाठी इथं आपण काय काय साहित्य घेतलेले ते पाहून घेऊया. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ते इथं मी 1 जोडी पालक घेतला होता. पालक स्वच्छ निवडून त्याला चिरून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये धुवून नितळायला ठेवलेला आहे. त्याचबरोबर आणखी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी इथं ना मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा बटाट्याचं साल काढून असं बारीक चिरून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर एक पेस्ट लागणार आहे. त्यासाठी 10-12 लसणाच्या पाकळ्या, आलं आणि हिरवी मिरची. हे पाणी न टाकता आपण याची मिक्सरला पेस्ट करून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्येही कुटून घेऊ शकता. तर बारीक अशी आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की बटाट्यामधलं सगळं पाणी इथं नितळून घ्यायचं आहे आणि हा बटाटा आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. बटाटा तेलामध्ये टाकला की तो 70 ते 80% आपल्याला बटाटा इथं कुक करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपण मोठ्या गॅसवरच करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर जर ही प्रोसेस केली तर बटाटा तेल जास्त पिल, त्यामुळे मोठ्या गॅसवरच आपण थोडासा लाल होईपर्यंत आणि 70 ते 80% शिजेपर्यंत बटाटा आपण हा परतून घ्यायचा आहे. तर आणखी 5 मिनिटांनी आता हा बटाटा आपण पाहून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. बटाट्याचा कलरही चेंज झालेला आहे. उलटण्याने मी कट करते ते इझिली बटाटा इथं कट होत आहे. याचा अर्थ बटाटा आपला 70 ते 80% शिजलेला आहे. राहिलेला 20% बटाटा आपण भाजीबरोबर शिजून घेणार आहोत. एका डिशमध्ये हा बटाटा काढून घेते आणि इथं आपल्याला एवढं तेल लागणार नाहीये, तर त्यातलं आपण तेल आता इथं कमी करून घ्यायचं आहे. साधारण 2 छोटे चमचे इथं मी तेल कढईत ठेवलेलं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया 1 चमचा आणि जो बारीक कांदा आपण कट करून घेतला होता ना तो कांदाही आपण याच्यामध्ये लगेच घालून ना चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की जो कढीपत्ता घेतला आहे तो कढीपत्ताही आपण त्याच्यामध्ये लगेच घालून घेऊया. कढीपत्ताही चांगला परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घालून ना टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. याच्या आधी पालकाच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आता जी आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये लगेच घालून घेऊया. आलं लसूण आणि हिरवी मिरची कच्ची असल्यामुळे थोडंसं आपल्याला तेलामध्ये इथं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे ना तो सगळा जाईल. तोपर्यंत आपण इथे ही पेस्ट परतून घेऊया. चांगली परतलेली आहे ही पेस्ट, साईडने तेलही सुटलेलं आहे. आता बेसिक मसाले ह्यात घालून घेऊया. जसं की मी अर्धा चमचा हळद घालते. हिरवी मिरची आपण इथं वापरलेली आहे, त्यामुळे कलरसाठी आपण फक्त 1.5 चमचा इथं काश्मीरी लाल तिखट टाकते आणि 1 चमचा धना पावडर टाकते. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल ना तर तुम्ही तोही टाकून घेऊ शकता. चटपटीत अशी आपली इथं भाजी तयार होते. मसाले मस्त असे परतलेले आहेत. आता जो पालक चिरून घेतलेला आहे तो पालक आपण सगळा ह्याच्यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा आहे.
पालकाला त्याच्या अंगचं पाणी भरपूर सुटतं, त्यामुळे तो पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. 5 मिनटं परतून घेते आणि मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. बटाट्याचंही मीठ आपण आत्ताच एकदाच भाजीमध्ये टाकणार आहे, पुन्हा आपल्याला इथं मिठाचा वापर करायचा नाही. 5 मिनटं चांगला मिक्स करून घेऊया. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी आपण ना झाकण ठेवून ही भाजी मीडियम गॅसवर ना शिजून घ्यायची आहे. अगदी 5च मिनटं आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. एक वाफी मस्त अशी बसलेली आहे. लगेच झाकण काढून एकदा मिक्स करून घेऊया आणि जो बटाटा आपण ना तळून ठेवला होता ना तो बटाटा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे झाकण न टाकता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बटाटा ते ॲड करून घेऊया, चांगला एकजीव करून घेऊया बटाटा, म्हणजे ते मसाले आणि मीठ सगळं आपल्या बटाट्यालाही चांगलं लागेल आणि भाजी आपली एकजीव होईल. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही घाईच्या वेळेमध्ये किंवा सकाळच्या टिफिनसाठी ही रेसिपी करू शकता. अगदी पटकन अशी ही रेसिपी 5 मिनिटात मी ना लो टू मीडियम गॅसवरच भाजी ना परतून घेतलेली आहे.
की तयार होते.
पालकामधलं आपलं सगळं पाणी इथं आटलेलं आहे, त्यामुळे आता आपला हा पालक इथं तयार झालेला आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आपली ही आलू पालकची तयार झालेली आहे. दिसायलाही तितकीच टेम्पटिंग अशी दिसत आहे, त्याचबरोबर खायलाही तितकीच टेस्टी लागते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ही पालकाची भाजी करून पहा. सर्व करून दाखवते. गॅस इथं आपण बंद केलेला आहे. कलरही भन्नाट असा आपल्या भाजीला आलेला आहे. तर आजची ही एकदम साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आपल्या चॅनलवर सगळ्या रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणार आहेत. तर आजची थोडी जरी रेसिपी आवडलीच तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर साईडचं बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेले आहे. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.